दिव्यांग बांधवांना सक्षम आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हे कटिबद्ध असून दिव्यांग बांधवांना उपलब्ध करून दिलेल्या साहित्याच्या माध्यमातून आपल्या दिव्यांगत्वावर मात करून सर्वसामान्य जीवन जगू शकतो. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणे ही जशी शासनाची जबाबदारी आहे त्याचप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाची देखील आहे, असं प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील माऊली लॉन्स येथे आयोजित सामाजिक न्याय आणि अधिकारी मंत्रालय भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत दिव्यांग बंधू भगिनींसाठी एडीप योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव आणि सहाय्यभूत साधनांचे मोफत वाटप आज राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी राधाकिसन सोनवणे, साहेबराव मढवई, अरुण थोरात, प्रकाश वाघ, डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, ज्ञानदेव दराडे, मच्छिंद्र कदम, प्राध्यापक अर्जुन कोकाटे, अलकेश कासलीवाल, विष्णू वैरागळ, संतोष खैरनार, डॉक्टर श्रीकांत आवारे, मच्छिंद्र कदम, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, राजश्री पहिलवान यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी आणि दिव्यांग बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणालेत की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपंगांना दिव्यांग संबोधून समाजात त्यांना एक वेगळा सन्मान निर्माण करून दिलाय. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचे मनोबल वाढवून त्यांनीही इतरांसारखे जीवन व्यतीत करावे हाच शासनाच्या योजनांचा प्रमुख उद्देश आहे. सामाजिक न्याय आणि अधिकारी मंत्रालय भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी विविध योजनांचा लाभ देण्यात येतोय. समाजातील दृष्टीहीन, कर्णबधीर, अस्थिव्यंग, मनोविकलांग आणि कुष्ठरोग व्यक्तींच्या अपंगत्वाकडे न पाहता त्यांच्याकडे असलेले सामर्थ्य विकसित करून त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांना समाजात समान संधी मिळावी तसेच त्यांच्या हक्काचे संरक्षण व्हावे ह्या दृष्टीने शासनामार्फत विविध कल्याणकारी योजना दिव्यांगांसाठी राबवण्यात येत आहेत. सामाजिक सुरक्षिततेसाठी दिव्यांग व्यक्तींना काही क्षेत्रामध्ये आणि शासकीय नोकरीतही आरक्षण, सवलती, सूट आणि प्राधान्य देण्यात आलंय. तसेच काही योजनांमधून दिव्यांग बांधवांना दोन टक्के वार्षिक व्याजदर आकारणी करून रुपये पाच लाखांपर्यंतही कर्ज दिलं जातं. यासाठी महामंडळाची स्थापना करण्यात आली असून यासाठी पाचशे कोटींचे भागभांडवलही उपलब्ध करून देण्यात आले असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितलंय. जीवन हे संग्राम, बंदे ले हिम्मत से काम असं सांगून दिव्यांगांचे मनोबल वाढवत मंत्री छगन भुजबळ यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
जुलै दोन हजार तेवीसमध्ये आयोजित शिबिराच्या माध्यमातून सुमारे एक हजार तीस दिव्यांग बांधवांची Artificial Limbs Manufacturing Corporation of India यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील विशेष तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून विविध सहाय्यभूत साधन मिळण्याबाबत त्यांची नोंदणी केली आहे. त्यामधून आज यातील पाचशे पंच्याण्णव दिव्यांग बांधवांना विविध आवश्यक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये सायकल, विविध प्रकारच्या स्टिक्स, व्हीलचेअर, चष्मे, श्रवणयंत्र, मोबाईल आणि विशेषतः बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी गाडीचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पाच कर्णबधीर विद्यार्थ्यांना श्रवणयंत्रांचे वाटप यावेळी करण्यात आले. दिव्यांगजन सहायता विभाग हा दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी त्यांना समाजात समान संधी उपलब्ध करून देत सक्षम वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. या योजनेच्या माध्यमातून दिव्यांगांना टिकाऊ आणि आधुनिक साहित्य पुरवण्यात येऊन त्यांना शारीरिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यास प्राधान्य देत त्याचे दैनंदिन जीवन अधिक सुकर करण्याचा प्रयत्न आहे, असं दिव्यांग संघटना समन्वयक विष्णू वैरागळ यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला समता प्रतिष्ठान संचालित मायबोली संस्थेच्या मूकबधीर विद्यार्थ्यांकडून स्वागतगीताचे सादरीकरण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते रोपट्यांना पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून व्यावसायिक वाहनांचे मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तरुणांना व्यवसायाची आणि रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांच्या माध्यमातून आज नऊ व्यावसायिक वाहनांचे वाटप मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चालकांना वाहनांच्या चाव्या सुपूर्द करत मंत्री श्री भुजबळ यांनी पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.